तर सगळं भाजून घेतलेलं आहे त्यांनी आणि एवढं राहिलं फक्त भाजायचं, कारण की मावच्या पोटात नाही दुखावं याच्यासाठी. आणि लय बारीक करून घ्यायचं ते, काही एकदा आम्ही बारीक नव्हतं केलं तर तिला उलट्या झाल्या होत्या.
लहान होते ते.
तर मित्रांनो, खूप दिवस झाले की राजश्री व्हिडिओजमध्ये नाही आहे, नुसतीच फोटो पोस्ट करते, नुसतीच फोटो पोस्ट करते. इकडे तिकडे जातोय आम्ही, पण हे चिवला काय झालं, कुठे गेली बघ. ए, पप्पाला मारतात का? हा, पप्पाला नसतात मारत. आई काय कमी करते का बघ, तसं नाही करायचं. हां, तर बऱ्याच दिवसापासून फोटोज वगैरे टाकते, नुसतीच फोटो टाकते. थांब बाळा, मी बोलतो ना, थोडंसं बोलतो मी. हे बघ, सांगू का वय आमची चिव आहे. हे बघ, मला पप्पाला मारती, पप्पाला मारती. सांगू त्यांना, सांगू? बरं, गप मग गप. तर बघूयात आता राजश्री आता घरी बऱ्याच दिवसापासून घरी, तर आता प्लॅन असा वेगळा जरा चाललेला आहे. आई घरी राहणार आहे, दोन मुलींना सांभाळणार आहे आणि राजश्री कामाला जाणार आहे. फायनली राजश्री लग्नानंतर कामाला जाणार आहे. 5-5.5 वर्षानंतर ती कामाला जाणार आहे, म्हणजे खूप मोठी गोष्ट ही. आणि तिला आता खूप जास्त फ्रीडम भेटल्यासारखं वाटायला लागले, खूप जास्त मन रिलॅक्स. हे ऐकूनच तिला खूप जास्त माइंड रिलॅक्स वाटायला लागले. तर ती घरची कामं बिमं पण करणार आहे आणि सगळंच करणार आहे. तर बघा राजेश्री काय करते गॅसवरती. अय्यो, काजू बदाम हे काय?
आज सुट्टी आहे ना, काय करायचं आज? आज आपल्याला काय करायचं सांग? गणपती बाप्पा आणायचा आहे.
गणपती बाप्पा आणायचा.
मग मग आंघोळ करायची छान छान, हा नवीन कपडे घालायचे. मग का फोन घेऊन बसायचं बघायला?
मी थोडं बघते.
थोडं नाही, मस्त आंघोळ करायची. आता पाणी तापलंय का बघायचं, नवीन कपडे घालायचे, पप्पाला सांगायचं गणपती बाप्पा आणायचं आपल्याला छान छान.
आणूयात आपण.
अजून आमची काहीच तयारी नाही.
पप्पाला लाडू करून.
लाडू करायचे का बाबा बाप्पाला? अजून
अजून काय?
काय करायचं?
व्हाईट लाडू.
व्हाईट लाडू बनवायचे.
हे लाडूचं काय साहित्य काय?
हे आमच्या माऊच्या सेरलॅकचं साहित्य आहे.
सेरलॅक्स?
सेरलॅक, होममेड सेरलॅक.
घरी बनवते?
डाळी आहे, तांदूळ आहे, हे सगळं एकत्र धुवून वाळवलंय एकत्र.
कुठली कुठली डाळ आहे याच्यात?
मुगाची डाळ आहे, मसूर डाळ आहे, तांदूळ आहे. तुम्ही सगळे संपवा काजू.
थोडंसं खातो.
तिकडचे खा, भाजलेले नका खाऊ, मग खायचे तर.
बरं, काय काय?
काय?
मूग डाळ आहे, मसूर डाळ आहे, याच्यात सोंड्या पण आहे.
सोंड्या नाहीये, थोडासा एक जळलंय ते, जळलंय थोडस. बारीक दाणा आहे तो जळलाय डाळीचा. सोंडे बिंडे मी निसून घेतले.
डाळीचा दाणा.
बघा, ह्याला सोनकिडा बोलतात का?
बरं ठीक आहे. हे कसं करणार आहे, काय करणार आहे सांग जरा.
धुवून घेतलंय चांगलं, थोडं वाळवलंय उन्हाला वगैरे चांगलं.
हम्म. हम्म.
आणि आता ते काल झालं तर सगळं रेडी. आता सगळं बारीक गॅसवरती भाजून घ्यायचंय.
हम्म.
त्याच्यात तिचे इन्ग्रेडियंट्स ऍड करायचे आणि मिक्सरला बारीक करायचं.
झालं.
झालं.
ही झाली तिची खीर. तर आमच्या मावाला फक्त खीरच नाही चारत आम्ही, खूप साऱ्या गोष्टी चारतो.
हे तिचं आवडीचं आवडीचं, तिला लईच आवडतं.
खूप साऱ्या गोष्टी चारतो आम्ही तिला खायला वगैरे.
हे कसं आहे, असं चावू नाही शकत ती. मग ह्या सगळ्या गोष्टी ती जेव्हा ती खायला लागेल तेव्हा तर तिला देणारच, पण जेव्हा ती चावत नाही तोपर्यंत आपण थोडं थोडं ऍड करतोय.
हम्म.
आता ती 1 वर्षाची होऊन गेले तर ती सगळं काही खाऊ शकते आणि पचवू शकते.
हो हो. आणि
बाकी ती फ्रुट्स वगैरे अशी चावून वगैरे खाते, डाळिंबाचे दाणे, मकाचे कणसाचे दाणे वगैरे असे दात बीत आले. पण हे तिचं पोट भरायचं साधन आहे.
सध्या तरी तुम्ही तुमच्या मुलांना काय दिलेलं आहे का असं खीर वगैरे?
वरण भात
जरा कमेंट करून सांगता का?
सगळेच देतात.
नाही, काही लोक देत नाहीत बाबा.
काही त्यांचं रेडीमेड असेल ते एक वेगळी गोष्ट आहे.
रेडीमेड खाणं खाल्लं नाही पाहिजे, बारक्या मुलांना दिलं नाही पाहिजे, बरोबर आहे ना? तर सगळं भाजून घेतलेलं आहे त्यांनी आणि एवढं राहिलं फक्त भाजायचं, कारण की मावच्या पोटात नाही दुखावं याच्यासाठी. आणि लय बारीक करून घ्यायचं ते, काही एकदा आम्ही बारीक नव्हतं केलं तर त्याला उलट्या झाल्या होत्या.
लहान होते ते, मिक्सरचं भांडं बिघडलेलं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित बारीक नव्हतं झालं.
चल जाऊ दे मग, मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतरच आता तू देणार ना खायला तिला. ऑलरेडी आहे खीर आपल्याकडं.
संपत आले म्हणून करते.
चांगली गोष्ट आहे. संपल्यावरती ईर खाण्यात काय अर्थ नसतो, आहे का नाही? बरं बंद करू मी व्हिडिओ. झाले तुझे इन्ग्रेडियंट बिन्ग्रेडियंट सांगून?
पप्पा, मला मच्छर चावती.
चावते का मच्छर? मग ते लिक्विड आणलं.
तुम्ही व्हिडिओ चालू नसतानाच ना मला ह्या गोष्टी बोलू शकत होते.
मला बघायचं होतं काय करते तू, जरा कळलं तरी. कधी सांगितलं नाही आपण, म्हणलं व्हिडिओ बनव म्हणून बनवली व्हिडिओ. चला मित्रांनो, सांगा तुमच्या घरी तुमच्या बाळाला असं काही खायला दिलंय का तुम्ही?